पवनी-भिवापूर-भुयार-मेंढेगाव या मार्गाने बसफेरी सुरू करा अशा मागणीचे निवेदन भारतीय जनता पक्षाच्या वतीने एस टी विभागीय आयुक्त कार्यालय भंडारा येथे विभागीय अधिकाऱ्यांना देण्यात आले. भंडारा येथील एस टी विभागीय आयुक्त कार्यालयात विभागीय अधिकाऱ्यांची भेट घेऊन भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी भंडारा जिल्ह्यातील पवनी-भिवापूर-भुयार-मेंढेगाव या मार्गाने बसफेरी सुरू करण्यात यावी या मागणीचे निवेदन विभागीय अधिकाऱ्यांना दिले. या मार्गावर शाळेच्या वेळेवर बसफेरी नसल्याकारणाने स्थानिक विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न उद्भवत होता. ही बाब तिथल्या स्थानिकांनी आणि भाजप कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षाचे भंडारा पवनी विधानसभा प्रभारी अनुप ढोके यांच्या लक्षात आणून दिल्यावर त्यांनी दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारला दुपारी तीन वाजता संबंधित अधिकाऱ्यांना भेटून निवेदन दिले आणि लवकरात लवकर बस फेरी सुरू करावी अशी मागणी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली. प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांनी शाळा सुरू होण्याच्या आधी आम्ही बसफेरी सुरू करू अशी हमी भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना दिली. यावेळी भारतीय जनता पक्षाचे भंडारा पवनी विधानसभा प्रभारी अनुप ढोके, पवनी तालुका महामंत्री विलास डहारे, भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हा सचिव प्रशांत पुरुषार्थी, किरण वंजारी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते.